Maharashtra ची ओळख संतांची भूमी म्हणून जगप्रसिद्ध आहे. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असा उल्लेख कवींनी Maharashtra चा करून दिलेला आहेच. पण सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक बलस्थान या भूमीची असताना संपूर्ण देशाला हेवा वाटावा असा मोठा राजकीय वारसा सुद्धा या राज्याला लाभलाय. अनेक पुरोगामी राजकीय नेते या भूमीने दिलेले आहेत. सुधाकरराव नाईक, वसंतराव नाईक, पंजाबराव देशमुख, RR Patil, Vilasrao Deshmukh या माजी मुख्यमंत्र्यांनी Maharashtra ला विकासाचं मॉडेल म्हणूनच नव्हे तर आदर्श राजकीय वारशाची परंपरा म्हणून देशभरात उदयास आणले. बाळासाहेब ठाकरेंनी तर Maharashtra च्या राजकारणाला नवा आयाम निर्माण करून दिलाय. पण अशा समृद्ध आणि संपन्न Maharashtra त बेताल वक्तव्य करणाऱ्या राजकीय नेत्यांची जणू स्पर्धाच लागली की काय असं वाटायला लागले. Buldhana विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार यांनी तर कहरच केलाय. चला तर मग समजून घेऊ नेमकं काय आहे प्रकरण. पण तत्पूर्वी आपण आपलं आणि आपल्या मनाचं ठाव घेणारं Iblis चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि लाईक, कमेंट्स आणि शेअरच्या माध्यमातून आशीर्वादाची लयलूट करायला विसरू नका. Maharashtra माझा म्हणताना तसा आदर्श मनात निर्माण व्हावा यासाठी आम्ही कायम प्रयत्न करत राहू. नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवतच राहू. Shivsena शिंदे गटाचे Buldhana विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार Sanjay Gaikwad हे नेहमी आपल्या वादग्रस्त विधानाने कायम चर्चेच्या प्रकाश झोतात असतात. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत Sanjay Gaikwad यांना निसटता विजय मिळाला होता. याच निसटत्या विजयाचा त्रागा करत Sanjay Gaikwad यांनी एका भर सभेत मतदारांवर बोलताना पातळी गाठली. त्यांची जीभ इतकी घसरली की राज्यात नवा वाद निर्माण झालाय. नेमकं ते काय म्हणाले तुम्हीच पहा.
आणि तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटण, पैसे. अरे 2-2 हजारात विकले गेले मायले भाडखाऊ साले, मायले भाडखाऊ साले.
मायले भाडखाऊ साले.
2-2 हजारात, 5 हजारात. याच्यापेक्षा तर रांडा बरा साल्यापेक्षा, याच्यापेक्षा तर रांडा बरा साल्यापेक्षा.
याच्यापेक्षा तर रांडा बरा साल्यापेक्षा.
खरं तर यांना लोकप्रतिनिधी तरी कसं म्हणावं असा प्रश्न सर्वसामान्य मतदारांना पडलाय. एकीकडे राज्यात महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी योजना सुरू करून महिलांना आत्मनिर्भर करण्याचं स्वप्न पाहत असताना दुसरीकडे मात्र महायुती सरकारचे लोकप्रतिनिधीच महिलांबाबत खालच्या थराला जाऊन टीका करून एका प्रकारे महिलांना अपमानित करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. खरं तर Sanjay Gaikwad यांची ही काही पहिली वेळ नसून याआधीही आपल्या वादग्रस्त वक्तव्यातून वाद ओढवून घेत अनेकदा त्यांनी प्रयत्न करून बघितला आणि त्यात ते यशस्वीही झालेत. पण यात Maharashtra ची राजकीय अस्मिता डागाळली जात आहे याचंच वाईट वाटतंय. आणि आता येथे केवळ वाचाळवीरच जन्माला आलेत की काय अशा प्रश्नांचं काहूर येथील संपूर्ण जनतेच्या मनात आणि जनसामान्यांच्या मनात घर करून जाते. हा सध्याच्या Maharashtra च्या जनतेचा ज्वलंत मुद्दा. असे अनेक मुद्दे आहेत ज्यांना आपण Iblis या चॅनलच्या माध्यमातून वाट मोकळी करून देऊ. आपला आशीर्वाद हा लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईबच्या माध्यमातून मिळावा हीच अपेक्षा. धन्यवाद.